धुळे ग्रामीणचे युवा आमदार राम भदाणे यांच्या जन्मदिनानिमित्त धुळ्यातल्या संस्कार मतिमंद मुलींच्या बालगृहात अन्नदान करून जन्मदिवस साजरा करण्यात आला आहे. हा उपक्रम सामाजिक कार्यकर्ते सागर ढिवरे यांनी राबवला आहे. त्यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. धुळे ग्रामीणचे भाजपा आमदार राम भदाणे यांच्या जन्मदिनानिमित्त संपूर्ण तालुक्यात विविध उपक्रम राबवले जात आहे. त्याच माध्यमातून वाढदिवसाचा कुठलाही वायफळ खर्च न करता सामाजिक बांधिलकीतून सामाजिक कार्यकर्ते सागर ढिवरे यांनी संस्कार मतिमंद मुलींच्या बालगृहात अन्नदान करत आगळा वेगळा जन्मदिवस साजरा केला आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष मनोहर भदाणे, सामाजिक कार्यकर्ते सागर ढिवरे, माजी नगरसेवक रावसाहेब नांद्रे, नाना वाघ, संस्कार मतिमंद मुलींच्या बालगृहाचे सुनील वाघ यांच्यासह पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज धुळे ग्रामीणचे लाडके आमदार रामदादा भदाणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज संस्कार मतिमंद मोराणे येथील आश्रमशाळेत अन्नदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचं अध्यक्षस्थान बाळासाहेब भदाणे यांना देण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी मोराणे, मैंदळे तसेच वलवाडी परिसरातील सर्वच भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी योगदान दिलं आणि कार्यक्रम गुण्यागोविंदाने साजरा झाला. आणि कार्यक्रमाला जे पण मान्यवर आज हजर होते त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि दादांना वाढदिवसाच्या पुनश्च एकदा शुभेच्छा देऊन बैलपोळाच्याही महाराष्ट्राच्या शेतकरी राजाला शुभेच्छा देतो.
जेवढं प्रेम बाळासाहेबांना आदरणीय वैकुंठवासी अण्णासाहेबांनी दिलं, तेच प्रेम मलाही त्यांच्या चांगलेल्या आदरणीय अण्णासाहेब पाटील यांच्या माध्यमातून माझ्या कुटुंबाला मिळालेलं आहे. आणि खरं म्हणजे हा परिवारातला हा वाढदिवस आहे. वयाच्या सोळाव्या वर्षापासून मी आदरणीय अण्णासाहेबांच्या सानिध्यात आलो. माझा परिवार त्या अगोदर वडील वगैरे अण्णासाहेबांच्या सानिध्यात होता. एक मनस्वी आनंद, ज्याला पारिवारिक आनंद म्हणतात, की रामसाहेबांच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं अण्णासाहेबांनी जी सेवा जनतेची कुटुंबा मतदारसंघात आणि शिंदखेडा मतदारसंघात केलेली होती, त्या मतदारसंघातल्या जनतेचं या परिवारावर किती प्रेम आहे त्या कमी वयात दिग्गज समोर असताना सुद्धा त्यांनी मोठ्या प्रेमानं आपल्या मतांचं दान त्यांच्या पदरात टाकलं आणि एक तरुण सहकारी विधानसभेत पाठवला. आणि आपण पहिलीच विधानसभा त्यांचे अधिवेशन पाहिलं असेल की आपल्या मतदारसंघातील आणि या जिल्ह्यातील, खानदेशातील जे काही प्रश्न अत्यंत पोटतिडकीने त्या ठिकाणी त्यांनी मांडून एक उत्कृष्ट वक्ता म्हणून त्यांनी त्यांची छाप महाराष्ट्राच्या विधिमंडळात त्या ठिकाणी सोडलेली आहे. मी ज्यावेळेस बाळासाहेब पाहत होतो त्यांना.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.